आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत अभिनेते nana patekar यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. नानांचा प्रत्येक सिनेमा प्रेक्षक तितक्याच आवडीने पाहतात. त्यांनी मराठी आणि हिंदीमधील अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलंय. नुकतंच त्यांनी amitabh bachchan यांच्या कौन बनेगा करोडपती या शोमध्ये हजेरी लावली होती. या कार्यक्रमातून जिंकलेली रक्कम ते त्यांच्या नाम फाउंडेशनच्या कार्यासाठी वापरणार आहेत. तर या शोमध्ये त्यांनी amitabh bachchan यांच्याबद्दलची एक आठवण सांगितली. नाना म्हणाले, एक दिवस अमिताभ आले आणि सगळ्यांना मिठाई वाटण्यास सुरुवात केली. मी त्यांना विचारलं, काय निमित्त आहे? त्यावर ते म्हणाले, मी नाना झालोय, माझ्या मुलीला बाळ झालंय. तेव्हा मी त्यांना हसून म्हटलं, अरेच्चा, किती वर्ष लागली तुम्हाला नाना व्हायला, मी तर जन्मापासूनच नाना आहे. त्यावर सेटवरही एकच हशा पिकला होता. तर एकदा आम्ही कोहरम या सिनेमाचं शूटिंग करत होतो, तेव्हा एक दिवस अमितजी सुंदर शर्ट घालून आले. मी त्यांना म्हटलं, खूप छान आहे तुमचा शर्ट. त्यांनी सांगितलं की तो अभिषेकचा आहे. त्या संध्याकाळनंतर अमितजी निघून गेले आणि माझं पॅकअप व्हायला थोडा उशीर झाला. माझ्या शूटनंतर मी माझ्या व्हॅनिटीमध्ये गेलो, तेव्हा मला तोच शर्ट तिथे लटकलेला दिसला. आजही तो शर्ट माझ्याकडे आहे, अशी आठवण नानांनी सांगितली. कोहरम या सिनेमात amitabh bachchan आणि nana patekar यांनी एकत्र काम केलं. 1999 साली आलेल्या या सिनेमातील नाना आणि अमिताभ यांच्या जोडीला खूप पसंती मिळाली. तर सिनेमातील नानांच्या अभिनयाचं सुद्धा सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. amitabh bachchan आणि nana patekar यांचा कोहरम हा सिनेमा तुम्ही पाहिलात का? हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.